दुध व्यवसाय करत असताना ब्रिडिंगवरती काम करणं हे खूप गरजेचं आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ब्रिडिंगसाठी टाईम लागतो, ते खरे आहे. परंतु मित्रांनो, आपण जर आज जर सुरुवात केली नाही या ब्रिडिंगवरती काम करण्याकरता तर आपल्याला भविष्यात चांगल्या दूध देणाऱ्या गायी ह्या कोणीही देऊ शकत नाही. आता महाराष्ट्रातील बरेचसे जे दूध उत्पादक शेतकरी आहे ते पंजाबला किंवा बँगलोरवरून महागड्या गायी घेऊन येतात, परंतु त्या इथं आल्यानंतर आपल्या वातावरणात त्यांना मॅच होत नाही, त्यामुळं आपल्याला त्या पटीत त्या पद्धतीनं दूध निघत नाही. आणि मित्रांनो, आपण आपल्या घरच्याच चांगल्या गायींवर ब्रिडिंग करून आपल्या डेअरी फार्मचं दूध उत्पादन हे वाढवायला पाहिजे. तर ब्रिडिंग करणं म्हणजे हे काही एक दिवसाचं काम नाही, परंतु आज जर आपण आपल्या डेअरी फार्मचं रेकॉर्ड व्यवस्थित जर ठेवलं आणि काही सिलेक्टिव्ह आपल्या गोठ्यातील ज्या टॉपच्या गायी आहेत ज्यांचं दूध देण्याची कॅपॅसिटी चांगली आहे आणि त्या कधीही आजाराला बळी पडत नाही, त्यांची मास्टाळीस होण्याची हिस्ट्री नाही, अशा गायी जर असतील तर अशा गायींवर आपण ब्रिडिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, चांगलं ब्रीड तुम्हाला कोणी देऊ शकत नाही. आपण बघतो बाजारामध्ये गायी विक्रीसाठी येत्या आणि त्या गायी गंज व्यापारी किंवा शेतकरी घेऊन आलेले असतात, ते सांगतात एवढं दूध तेवढं दूध, पण आपल्याला घरी आल्यानंतरच ती गाई खरी का काय सगळं त्या गाईचं आपल्याला कळतं आणि दूध देण्याची कुठलीही त्या गाईची शाश्वती राहत नाही. त्यापेक्षा मित्रांनो, आपण जर चांगलं सिमेंट जर वापरलं, आता इम्पॉर्टंट सिमेंट महाराष्ट्रभर सगळीकडे मिळते आणि ते वापरून आपण जर आपल्या गोठ्यात ब्रिडिंगवरती काम करायला सुरुवात केली तर येत्या साधारणतः पाच ते सहा वर्षामध्ये आपल्या गोठ्यातच चांगल्या दूध देणाऱ्या गाई या तयार आपण करू शकतो. परंतु त्यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम बुल सिलेक्शन म्हणजे सिमेंट्स जे आपण म्हणतोय ते बुल सिलेक्शन आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे. आता आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती मित्रांनो आपण सेकंड जनरेशन साधारणतः आपल्याकडे थर्ड जनरेशनच्या कालवडी जन्माला येते ना, आत्ता सेकंड जनरेशनच्या काही कालवडी गाभण आहे, त्यामध्ये डब्ल्यू डब्ल्यू एसची मॉन्ट्रेलची एक कालवड आहे आणि तिच्याचबरोबरचा एक जोड आहे तो बायफ आकाशदीपचा आहे, ती सुद्धा आता संगत जोड तो डिलिव्हरीसाठी आपल्या गोठ्यात तयार होणार आहे. तर दुसऱ्या जनरेशनमध्ये मित्रांनो आपल्याला अपेक्षा आहे कमीत कमी पंचवीस प्लस त्या कालवडीने पहिल्या वेतात दूध द्यायला कोणतीही अडचण नाही. आता ते आपल्या मॅनेजमेंटवरती राहील, पंचवीस प्लस दूध देत आहे का तीस प्लस दूध देत आहे ते येणाऱ्या भविष्यकाळच ठरू शकतो.
तर मित्रांनो, आता त्यांनी जर आपल्याला पंचवीस लिटर दूध दिलं असं आपण समजू, सेकंड जनरेशनच्या कालवडी आहे, तर त्यांना आपण जर चांगलं पेडिग्री पाहून जर इम्पोर्टड सिमेंट्स वापरलं आणि ती जी तिसरी पिढी आहे तर त्या तिसरी पिढीमध्ये मित्रांनो तीस प्लस दूध द्यायला तिसऱ्या पिढीला कोणतीही अडचण नाही. तर मित्रांनो, तीस प्लस दूध हे भरपूर झालं. एक सामान्य डेअरी फार्मरसाठी हे तीस लिटर दूध भरपूर झालं. आता याच्यामध्ये ते तीस लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी त्या गाईमध्ये आपण ब्रीडिंगच्या माध्यमातून सुधारणा करणार आहोत आणि ती गाई किंवा कालवड डिलेवरी झाल्यानंतर त्या कालवडीचं दूध हे जास्त दिवस टिकणार आहे. आपल्या ज्या पूर्वीच्या एच एफ क्रॉसच्या गाई होत्या त्यांचं बघा सुरुवातीचे एक अडीच महिन्यापर्यंत त्या दूध भरपूर द्यायच्या आणि त्यानंतर आपण एक तीन महिन्याच्या पुढं त्या गायींना कृत्रिम रेतन केल्यानंतर मित्रांनो त्या गायी दुधाला हळूहळू कमी यायच्या. त्यामुळं आपलं जे छोटे डेअरी फार्मर आहे त्यांचं खूप नुकसान व्हायचं. तर आपण हळूहळू, कारण आपण एकदम तर हा दूध व्यवसायात बदल करू शकत नाही आणि तो करू नये. जे अनुभवी पशुपालक आहे ते कधीच असा घाईचा निर्णय घेणार नाही. ते हळूहळूच ब्रीडिंगवर काम करून आपल्या गोठ्यातील ब्रीड ही सुधारवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, आता आपण सिमेंट सिलेक्शन जे करतोय त्याच्याकरता आपल्याकडं त्या गाईची पेडिग्री पाहिजे, त्या कालवडीची पेडिग्री पाहिजे का ही कालवड कोणत्या सिमेंटची आहे. आता आपण ज्या बायफ आकाशदीप सिमेंटच्या दोन कालवडी आता लागवड केली त्यांची, त्यांना कृत्रिम रेतन केलं आहे आपण. त्या कालवडींकरता मित्रांनो आपण त्यांना सॅक कंपनीचा पन्नास तीनशे बासष्ट बॉनफायर या बुलची निवड केली आहे. आता या बुलची निवड करण्या अगोदर आपण गुगलला जाऊन सर्च केलं, आपला जो आकाशदीप सिमेंट आहे आणि त्याची पेडिग्री बघितली, त्याचबरोबर या बॉनफायरची पेडिग्री बघितली, तर हे कुठेही इनब्रीडिंग होताना दिसलं नाही. त्यामुळंच आपण त्या बुलचं सिलेक्शन आपल्या या बायफ आकाशदीप सिमेंटसाठी केलेलं आहे. आता मित्रांनो, बायफ आकाशदीपची जी ब्लड लाईन आहे, बायफ आकाशदीपचा जो सायर आहे, वडील आहे, हा मोगल आहे. आणि तुम्ही बघशाल तर बऱ्याचशा कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या त्यामध्ये तुम्हाला या मोगलची ब्लड लाईन आढळून येते. त्यामुळं आपण काळजीपूर्वक कुठेही आपल्या गोठ्यांवरती ज्या गायी आपण कालवडी तयार केल्या आहे त्यांच्यामध्ये इनब्रीडिंग होता कामा नये.
आणि तरच आपलं पुढल्या पिढीमध्ये आपल्याला त्या गा कालवडींकडून त्या गायीकडून जास्त दूध उत्पादनाची आपण अपेक्षा करू शकतो. परंतु ब्रीडिंग हे एक दिवसात होणारं काम नाही. यासाठी कमीत कमी तुमचे पाच ते सहा वर्ष साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या जनरेशनपासून तुम्हाला त्या ब्रीडिंग व्यवस्थित केल्यामुळं गोठ्यावर दूध मिळायला सुरुवात झाली तर तुमच्या उत्पादनात ऑटोमॅटिक वाढ होणार आहे. त्यामुळं ब्रीडिंग हा विषय तुम्ही कानामागं टाकू नका. आपल्या गोठ्यातील ज्या चांगल्या गायी आहे तुम्ही दोनच गायांना ब्रीडिंग करा आणि दोनच कालवडी तुम्ही सांभाळा, जेणेकरून तुम्हाला आर्थिक ताणसुद्धा येणार नाही. कारण मित्रांनो, चांगली ब्रीड कोणीच देऊ शकत नाही. आता तुम्ही माझ्या गोठ्यात जरी आले तरी मी तुम्हाला माझी चांगली ब्रीड देऊ शकत नाही, कारण मागील पाच ते सहा वर्षापासून मी याच्यावर काम करतोय ब्रीडिंगवरती. त्यामुळं आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये दूध व्यवसायामध्ये उत्पादन जर मिळवायचं असेल, उत्पन्न जर मिळवायचं असेल तर आपल्याला ब्रीडिंगवरती काम करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जो डेअरी फार्मर ब्रीडिंग करणार नाही तो या पुढील काळामध्ये दूध व्यवसायात यशस्वी होऊ शकत नाही. तुम्ही आर्थिक ताकदीवर हा व्यवसाय इथून पुढं करू शकत नाही. तुमचं ब्रीड स्वतः तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं गाई पाहिजे, सुरुवातीला तुमचं टार्गेट काय आहे, तुमचा फोकस काय आहे, तुमच्या गोठ्यावरती दूध वाढलं पाहिजे, जास्त आपल्याला फिटिंगमध्ये आली पाहिजे, त्याकरता कोणतं सिमेंट वापरलं पाहिजे, याच्यावर आपण हळूहळू पिढ्यानपिढ्या काम करून आपलं गोठ्यामध्ये चांगल्या उच्च प्रतीच्या आपण गाई तयार करू शकतो. पण तुम्हाला आजपासूनच ब्रीडिंगवरती काम करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपले जे शेतकरी पशुपालक मित्र आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.